सांगतो तर आता तुम्ही सावकाश भांडी भरा आणि डोईवर भरली घागर घेऊन आरामात ही मथुरेचा घाट घाट चढा. ए ए ए काय ढवावर आला आहे तिथं पनलीवर जा. ही अंकुदाची वाडी आपण चालतोय सध्या. हा भात शेती सर्व आणि समोर आपल्या मधल्या वाडीतला श्री हनुमान मंदिर आणि गाडेश्वर. ही अंकुशदाच्या वाडीतल्या पाण्याचा तळी बोलतात त्याला. नमस्कार मंडळीनू, मी कोकणी माणूस बाबू दादा. काय समाजले मंडळीनू, सकाळचं सात वाजलायत आणि हा नजारा बघा, पाऊस कसा दणकवतोय बघा. रात्री रात्रीपासून आहे, नुसता सरीवर सरीवर लागतोय. आज काय खरा नाही, सुट्टीचा दिवस आहे आज. तुला गावाला काय सुट्टी असली काय कामावर जायचं असला तरी आपोआपच जाग येते सातच्या आधी. त्यामुळं काय उठलाय तर ब्रश बिश करून चाय बी घेतली आणि हा म्हटलं जरा वाईट तुम्हाला दाखवतो गावाकडचा पाऊस किती बघा कसा आहे तो. हं? हा बघा मंडळींनो, हा घराच्या पुढच्या दरवाजात पाऊस बघा काय ता. चला वाईट पुढे जाऊन तुम्हाला दाखवता. माझ्या अंगणाच्या पुढे एक मोठा वॉटरफॉल आहे, बघायचा आहे. हा बघा, हा अंगणाच्या पुढचा धबधबा. या धबधब्यात मी लहानाचा मोठा होईपर्यंत खेळलो. आता माझा मुलगा खेळल अजून आता पुढच्या वर्षीपासून. जाम जो पाऊस काय खरा नाही. आज म्हटलं सुट्टीचा दिवस आहे, मला जायचा होता ब्राह्मणवाडीत रेशन दुकानाच्या इथं थंब द्यायला. तर म्हटलं त्यानिमित्तानं तुम्हाला मी आज ब्राह्मणवाडी दाखवणार होता, गावचा मंदिर बिंदिर सगळा. पण त्या पावसानं गडबड केला नाही, तरी थांबला तर जाईन मी, काय काळजी करू नका, दाखवणार तुम्हाला सगळा व्यवस्थित. तोपर्यंत हा बघा, हा बघा, गुड मॉर्निंग. आता काल रताने आणली जरा उकडताय ती मस्त खाताव. आणि बाबानी बाबू बसलाय. पप्प्या हाय कर, हाय. हा good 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 good. आता बाबांबरोबर खेळतोय. आणि काल त्याला खावा आणली तर या बॅगेत ठेवली सांगितली ना, तर आता बॅग उघडून मागतोय, बॅगेच्या राखण्याला बसलाय. ए चला, आज इंडिया पाकिस्तानची फायनल आहे, मस्त की आज रात्री मॅच बघायची आहे. तिकडे काय आहे बघू. हा हा ही बघा, काल रताळी आणली ती आता उकडतील मग खाईन. मला अशी हिरवी पण खायला आवडतं, यातला एक तुकडा खाणार मी आता हिरवा. आहे दे ग जरा कापून. हा आणि आता थोड्या वेळानं जायचं आहे, थंबचं काम अर्जंट आहे त्यामुळे आजच करायचं आहे. त्यामुळे किती पाऊस असला तरी मला जायचं आहे, तर मी आता जाईन. तर तुम्हाला पण व्हिडिओमधून ब्राह्मणवाडी आणि तिथं जर पुढं जायचं अजून काम ठरला तर शिंदेवाडी, अशा दोन वाड्या दाखवतात. ठीक आहे मंडळीनू, मी आता बोलताय तर आवाज तुम्हाला लई कमी येत असेल, कारण हा वर पत्रा आहे ना, त्याचा आवाज म्हणजे पाऊस बारीक पाऊस असला तरी लय मोठा येतो, नुसता गदगादतो. कारण वरती पत्रा आहे, त्याच्या खाली माळ्याला आम्ही काय अजून लादी किंवा फल्या बिल्या टाकलेल्या नाही आहेत ना, फक्त बांधकाम तेवढं झालंय, बाकी काम बाकी आहे. तर त्यामुळं मोठ्यानं बोलत आहे मी, तरी पण तुम्हाला आता किती मोठा येत असेल माहिती नाही आवाज. ठीक आहे, कच्चा रताळा खायला लय भारी वाटतं, मला आवडतो. पाऊस आता एवढा नुसता धोधो कोसला जाता थांबला. गावाचा एक विशेष आहे, जेव्हा पाऊस लागत असतो ना, एवढा पाऊस लागतो, आपण दरवाजा बंद करून गप्प चुलीवर बसायचा, म्हणजे पावसाच्या आवाजानं असं वाटतं का जगबुडीच झाली. जसा पाऊस थांबला लगेच दरवाजा उघडायचा, बाहेर बघून आपल्याला वाटणार पण नाही का आता पाऊस लागत होता. हा बघा मस्ती करतोय, तेव्हा दाखवता किती शांतता आहे बघा. मगाशी किती लागत होता बघा, आणि आता शांत एकदम. कारण आपली ही कोकणातली गावा सगळी डोंगरांमध्ये आहेत ना, त्यामुळे किती पाऊस लागला ना तरी पाणी थांबतच नाही इकडे. हा असा वाहून जातो. आता हा कसा पाट वाहतोय, पाटाच्या बाजून वाटाचं पाणी वाहतोय, खाली लगेच परा आहे, ह्या ह्या घराच्या खाली परा आहे, पऱ्याला मिळला का पर्या नदीला, नदीन लगेच समुद्र पण जवळ आहे आपल्याला. हेदवीला समुद्र जास्तीत जास्त दहा किलोमीटर. काय काय कोण कोणता मस्ती करतोय? आ ए ए ए लबाडा काय चालू आहे? आ काठी घेऊ घेऊ काठी घेऊ काठी. ए ए ए काय ढोवर आला आहे तिथं, पनलीवर जा, पाटावर जा खेळायला, इथं घरात नाही चिखल करायची. हे आहे घे त्याला, घे, हया बघ हया बघ कपडे चल लबाड. काय काय नाही अजून समाधान नाही झालाय.
आईस मारी आईस मारी.
मंडळीनू, या भाताच्या कुपनीवरनं पुढं खारू खारुताई धावते, म्हणजे लय लांब धावते हो, दिसत नसेल तुम्हाला लांबनं. दोन आहेत दोन, त्यामुळे त्यांचा पकडापकडीचा खेळ चालू आहे वाटतं. ही बघा ही बघा ही बघा, दिसते की तुम्हाला?
आज सुट्टी आहे मला, मी जाऊन येता आता ब्राह्मणवाडीत थमचं काम करून येता. हा हे बघा, आधी हे ह्यांचा ह्यांचा खेळ बघूया मग बोलू. दिसली काय? ही बघा, ही बघा किती काय मजा आहे गावाला. हां तर काय विषय, आता चाललाय मी. <clears throat> रताली बिताली खाल्ली मस्तपैकी, पोटात भर टाकली. आता जाता चालत चालत खाली. पाऊस जरा थांबलाय म्हणून म्हटलं, आई बोलली पटकन जाऊन ये. थमचा काम आहे ब्राह्मणवाडीत, जाताना मधल्या वाडीतनं जायचं आहे. कामाला लागल्यापासून दोन आठवडं गेलाय नाही आत्ते भावाकडं, मंगेदादांकडं. मग आज त्यांच्याकडे पण जाऊन येता, अंकुशदाकडे पण जाता. आणि आज तुम्हाला मधलेवाडीतनं शॉर्टकट वाट आहे पाण्यावर त्यांची जायची ती वाट, आणि ब्राह्मणवाडीतली घराबिरा, ब्राह्मणवाडी आपल्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे तो, अजून दोन मंदिर आहेत, एक गणपती बाप्पाचं आहे, एक शंकराचं आहे. आपल्या गावच्या शिमग्याची सान, देवीची सान जिथं जत्रा भरते, असं सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघित राहा. हां बरं, कालचा व्हिडिओ अजून काय अपलोड झाला नाही, कारण वायफाय ढूस झाला होता, काहीतरी झाला काय माहिती नाही, त्यामुळे शूट करून ठेवताय. उशिरा येईल पण व्हिडिओ येईल, नक्की येईल. ठीक आहे मंडळीनू, कालच्या पावसान बघा पाऱ्याला उपलटी काढला, पाण्याचा आवाज पण भरपूर येतोय. आणि हा आपला ढुणक्याचा पर्याय आहे. तर खालनं एकदा म्हाडी गटारात पायवाटण जाताना दाखवला होता, तर हाच पर्याय आणि इकडनं रस्त्यानं आपण जात आहोत. तर इकडे वर फुटलेला आहे मुळं, त्यामुळं पर्याचा सगळा पाणी हा इकडे येतं. हा सगळा वाटवीचं पाणी मिक्स रस्त्याचा होऊन खदूल झालाय पाणी. ते बारीक तुम्हाला उपलट दिसते की पाणी दिसतंय पडताना ना. हां तर परा फुटून हिथं येतो, हिथनं मग या जालीच्या त्या बाजून चर मारलेला आहे, रस्त्याचं काम हो चालू होतं तेव्हा. मग चरातनं पाणी इथं फरशीजवळ आत पर्याला परत जातं. ठीक आहे, चला आता आपण जाऊ. आणि आता काय मी रस्त्याने जास्त तुमच्याशी बोलत नाही, आता आपण डायरेक्ट मधल्यावर पोचल्यावरच बोलू, कारण मग व्हिडिओ लय मोठा होतो मी बोलत राहिल्यावर. त्यामुळं आज आपल्याला सुट्टीच्या दिवशीची गंमत जम्मत आणि बाकी सगळ्या गावी दोन वाड्यांमधल्या सगळ्या गोष्टी दाखवता यायला पाहिजेत. त्यामुळं आता मी ठेवताना डायरेक्ट आपण तिकडं बोलू. मंडळीनू, आपल्या वाडीत येणारी एस टी आली, गुहागरला, गुहागर रत्नागिरी एस टी आहे. ही एस टी सव्वा आठला येते बरोबर. आता सव्वा आठ आठ ना, हां अजून पुढं दोन मिनटं झाली, सा टाईम झाला आहे. गुहागरवरनं सकाळी निघते, रत्नागिरीला जाते, रत्नागिरीवरनं परत ह्याच रस्त्याने येते, तेव्हा ती संध्याकाळी आपल्याकडं पाच साडेपाचच्या दरम्यान येते.
हा बघा आपल्या रस्त्यावरचा बारीकसा धबधबा दिसतोय काय? हम्म मंडळी नो, कालच्या वेळी तुम्हाला घर दाखवला, त्या माझ्या आत्तेभावांच्या घरात आता मी पोचलाय. हां, सुट्टी आहे तर म्हटलं आज भेटून येऊया. चला बघू घरात कोण कोण आहेत, बाकी सगळं कामाला गेले असतील. मंडळींनो, हा आपल्या आत्तेभावाच्या घराच्या आजूबाजूचा परिसर बघा. जास्वंदीची फुला, फणस, खोपटी आणि महामाग आमचा ढेरांबा भरपूर लागतो, मोठा एकदम आणि एवढा टेस्टी आहे ना, जबरदस्त जबरदस्त. म्हणजे रायवळ्या आंब्यामध्ये आंबा खावा तर हा. हम्म चला, ही आता आपण <clears throat> अंकुदाच्याच वाडीतली सगळी घरं आहेत. हां, ही आत्ते भावाने अंक हा बघा भात बघा पावसानं काय केला, सगळा आडवा पडला. हम्म हा आडवा पडला ना म्हणजे त जास्त त्रास म्हणजे काय, आता उभा भात कसा इल्यान पटापट पटापट हातात धरून कापीत नेता येतं. आता ह्याला डायरेक्ट कापू शकत नाही, सांभाळून कापायला लागतो, नाही तर सगळा पा भात घालणार, नाही तर मग अगदीच शाप आडवा झाला तर मग एक एक लोंब धरून कापायला लागते. चला हा बघा आता समोर येतोय मागं आता डिंगणकर दादांचं घर गेला, त्या भाताच्या नादात बोलला नाही मी. हा आपल्या गोरिवले दादांचं घर, दोन दादा आहेत, एक शिक्षक आहेत आणि एक आपले ग्रामसेवक आहेत, तळ तळीला राहतात. आपले व्हिडिओ वगैरे बघतात नेहमी. Thank you दादा, असेच व्हिडिओ ब बघित राहा, सपोर्ट करा मला. हा बघा भात बघा. आणि आता आपण चाललेलं आहे मधलेवाडीत दोन मंदिर आहेत ती दाखवतो आणि मग आपण ब्राह्मणवाडीच्या रस्त्याला जाऊ, ठीक आहे. <clears throat> बरं आहे, हा व्हिडिओ बनवायचा छंद जोपासला आहे, त्यानिमित्तानं मला सुट्टीच्या दिवशी तरी गावात फिरायची, म्हणजे तसं फिरायला मला आवडतात, पण काहीतरी कारण असल्याशिवाय कोण माणूस कुठची गोष्ट करीत नाही, आहे का नाही. तर कारण हा आहे की मला तुम्हाला व्हिडिओ दाखवायचे आहेत, म्हणून मी व्हिडिओच्या निमित्तानं गावात फिरतो आता भरपूर. हा बघा हा भात शेती सर्व आणि समोर आपल्या मधलेवाडीतला श्री हनुमान मंदिर. हम्म, किती मस्त आहे बघा. इथं जोरदार कार्यक्रम असतो दरवर्षी किंवा एक वर्ष आड करून असा मोठा नाटक वगैरे ते डाव्या बाजूला, म्हणजे आपल्या बघताना आपल्या बा डाव्या बाजूला तो स्टेज आहे, तिथं नाटक वगैरे असतो. नाटकात आता एक वर्षी अंकुश दादांनी नाटकात खूप जबरदस्त काम केलं होतं, खलनायक भूमिका केला होती, म्हणजे असं काय म्हणतात त्याला, कौटुंबिक नाटकच असतं, तर त्याच्यामध्ये भारी काम केलं होतं. हां ठीक आहे, आता आपण जरा पुढं जाऊ. आता वरनं जायचं का खालनं, आता वाट कुठनं असेल नीट माहिती नाही, चला तरी पण खालनं जाता. सगळीकडे आता वाटा कमी <clears throat> आणि गावात जास्त झाला आहे.
ही वाट आहे, वाटत नाही. वरच्या वाटून जाऊ. पण आपल्याला जायचं आहे ह्या वाटण ब्राह्मणवाडीत जाताना, तर आधी मंदिर दाखवू आणि मग येऊ. ओ नमस्कार बुवा, काय म्हणते, तब्येत पाणी बरी आहे ना? शाबास शाबास. जातो जरा बामणवाडीपर्यंत जाऊन येतो, येताना भेटू मग. ठीक आहे, चालेल. आपलं <clears throat> भडवलकर काका आहेत मधल्या वाडीतलं, तर आपलं मंदिरात आहेत, चांगल्या वातावरणात जरा बसलेत. वांदर राखायला काय? हा, भाताची राखण करायला. वा बरं, मला तिकडं व्याडेश्वरकडे जायला हा ही वाट आहे काय चांगली का वरनं जाऊ? दुका हा दुकानाकडनं बघता वरनं. आता वाटा शोधायला लागतात अशी अवस्था झाली आहे. असो, हां, ही जरा वाटते बऱ्यापैकी. हा, खरं तर डायरेक्ट बामणवाडीतच गेला असता, पण काय आहे आपला आता नोकरीच्या ह्याच्यातनं काय सुट्टी एकच असते, त्यामुळं एकाच सुट्टीत एक वाडी असं दाखवू म्हणजे थोडासा आताच जायला मिळला लागला लांब चालेल, परत परत काय यायला मिळणार नाही, त्यामुळं दोन्ही मंदिरं एकदाच दाखवतो. चला आता डायरेक्ट मंदिराजवळ पोचल्यावर बघू. हां, ही वाट चांगली आहे, ही वाट आहे, कारण हे समोर आपला मंगेजांचं घर आहे ना, हा त्यांचा फणस बघा, तो आपलं व्याडेश्वर मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे तो. वडाचा मोठा झाड आहे यांच्या वाडीतला, तिथं तो मंदिर बांधलेला आहे. तर हे संध्याकाळी बत्ती करतात ना. तर हे बघा, ही सगळी मंगेजांची जमीन आहे आणि काजूची झाडा बिडा कशी लावली नाहीत मस्त. आपण आता ही जी चांगली वाट दिसते त्या वाटेनच जाऊ. बघा काजू कसे झालेत. आणि हा बोरीचं झाड आहे, इथं पोरं आता मिळतात. बाकी अशा दोन्ही झाडा तो परवा बोद्धवाडीत दाखवला तो काही मोठा राहिलाही नाही, त्यामुळे आता एक वाडीत जवळ बोरीचं झाड म्हणजे हाच आहे. पहिली इकडे शेती व्हायची, पण आता शेती नाही तर नाही, पण काजू तरी लावली नाहीत म्हणजे काहीतरी भविष्यात होणार, अगदीच जमिनी ओसाड राहण्यापेक्षा, आहे का नाही. गवत सगळा आडवा तिडवा झाला हो. हा बघा समोर आहे. चला आता डायरेक्ट तिथंच दाखवतो, इथनं काही दिसणार नाही. तर मंडळीनू, हा आपल्या मधल्या वाडीतला श्री व्याडेश्वर मंदिर आहे. हम्म, छोटासा मंदिर आहे एकदम. आणि हा यांच्या वाडीतला मस्त डेरेदार वड. आणि या बाजूला वरती अंगणवाडी आहे.
ही अंगणवाडी आहे. चला, चपला काढल्या इथं बघा. आधी वड कसा दाखवतो हा बघा, इथनं असा हा मेन, त्याच्यानंतर तिकडं पारंबी जाऊन त्या तिकडं तयार झाला. त्यामुळे हा एक मस्त गेट हा. आता इकडनं गाड्या येत नाही, पहिला इकडनं घराजवळ गाड्या बिड्या यायच्या, आता तो बंद झाला रस्ता, कारण त्यांनी वरच्या बाजून आता घेतली नाही घराजवळ गा गाडी यायला ना, पहिला इकडनं यायच्या. आणि हा मंदिर बघ आहे, पायाला काटा लागला. हम्म. तर आपण इकडनं सुरुवात करू. हम्म. खरी एंट्री इकडनं आहे यायला. हा बघा. नंदी, कासव, वारुळ आणि व्याडेश्वर महाराज. व्याडेश्वर महाराज की जय. आणि हा इकडं वड, वटपौर्णिमेला मधल्या वाडीतल्या सगळ्या बायका इकडं असतात. सूत गुंड्या वगैरे दिसत आहेत सुद्धा बांधलेली. चला आता आपण पुढे जाऊया. हां, तर व्याडेश्वर मंदिर तिकडं होता, तिकडनं दर्शन करून आलेला, परत पोचलेला आहे हनुमान मंदिरजवळ. हम्म. तर आता इथं मंदिरात अंकुशदादा आलाय, पाण्यावर जातोय, त्याला दाखवूया आणि त्याच्या संगातीत त्याच्या पाण्यापर्यंत जाऊ, तिथनं पुढं मग आपण जाऊ. नमस्कार, सुप्रभात अंकुश दादा.
हा, नमस्कार नमस्कार.
काय देवलात बसून काय करता बाय? पाण्यावर निघालो आहे?
हे राखण्याला असतात ना, माझी आठवण काढतात.
ह, बुवा बुवा राखण्याला आहेत. हा
मी असतो त्यांच्या बरोबर.
बरं, मी काय म्हणतो, अरे बोलण्याच्या नादात लक्षात नाही मंडळी, माफ करा. तुम्हाला मंदिर फक्त मी हनुमान मन लांबनं दाखवलं, आता जरा पटकनचं दर्शन घेऊया आणि मग पुढे जाऊ. हे लाईव्ह बोलण्याच्या नादात ना काय काय गोष्टी पटकन सुचत नाही.
हा बघा भात बघा झाला हो.
हा झाला म्हणजे आता सुट्टीच्या दिवशी हिला घेऊन कापाय यायचा तर तुम्ही पाण्यावर निघालो.
तुम्ही याल की थोडं सुट्टी आहे दिवशी जरा शफलावून टाकू एकदम एका बाजून.
यायलाच हवा, पण पा पाऊस आहे ना, आ, पाऊस आहे ना, काय करणार, भात कापून तरी काय करायचा. ह आमचं बुवा श्री वसंत भडवळकर,
हम्म. त्यांना बुवा नाव पडला का ते विचार आधी.
कारण तर गावच्या जुन्या नाचाचं टॉपचं बुवा आहेत.
हा
हां, मला माहिती आहे, मी गावात लहानाचा मोठा झाला आहे ना मग.
बरोबर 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 बाबू दादा.
हम्म. तर मंडळींनो, हा आपल्या चिंद्रवळे गावातल्या अंकुश दादाच्या मधलेवाडीतला श्री हनुमान मंदिर.
पुढे पुढे फोटो काढ.
हम्म ना हा पुढे जाऊन तुम्हाला दर्शन देतो. जय बजरंगबली.
हम्म.
आणि
आलो हा मंदिराच्या डाव्या बाजूला हा समोर अंकुश दादाचा घर आणि इकडं हा
बेल.
बेलाचा झाड आणि हा मोठा तोच आहे, बेलच आहे पुरा.
हा बेलच आहे हा.
अच्छा, म्हणजे खालनं जमिनीतनं फांदी झाले.
आणि आणि इकडं इकडं बघा, इकडं बुवांची मिसेस आले.
हा हा कुठं कुठं? हा होय काय,
बुवा तिकडं गेली, तिकडं तुम्हाला बघितलं तर ती तिकडून गेली.
तो
होय काय?
हा, ती म्हणते कॅमेऱ्यात दिसला तर.
हा
मुंबई बाथरूम का काय?
<laughs>
चला, मंदिराच्या समोर हा भात शेती आणि हा इथं पत्रा टाकून शेड बनवून सुकी जागा झाल्यामुळं भात कापून झाल्यावर इथंच झोडतात, त्यामुळं हा थोडक्यात आपला भात झोडायचा खला झालेला आहे. हां
हा एक काडीच आहे भात.
हां बघा शेती कशी दिसते. चला दादानू, आता आपण पाण्यावर जाऊ.
हा चला
माझा काम पुढचा व्हाया हवाय.
या माझ्या पाटणं
हा होय, वायच आम्हाला चप्पल घालू दे.
या.
चला मंडळींनो, आता आता अंकुश दादा आपल्याला त्याच्या पाणी दाखवील, पाणवठा, आणि मग तिथनं आपण पुढं जाऊ.
चौकात या कॅमेरामॅन.
हा, आम्ही सावकाश येत आहो, कारण आम्हाला माहिती आहे आम्ही पावसाळी चप्पल घातलेली आहे आणि तुमच्या वाडीची पाकाडी बुलबुटीत आहे, त्यामुळे हे तुमच्या पाकाडीचा अनुभव आम्हाला शाळेत जायच्या दिवसापासून लक्षात आहे, आम्ही काय विसरलेला नाही.
हा हा
<clears throat> मंडळीनू, अंकुश दादा पुढं चालतोय आणि पुढं उजव्या बाजूला कोकम दिसते. ही सगळी इथपर्यंत जमीन अंकुश दादांचीच आहे. हां, आणि आता इथं खाली उतरताना एक नंबर असा खूप सुंदर असा दृश्य दिसतं, कारण असा अचानक खाली उतरायला तर एकदम अंधारबनसारखा वाटतं. चला,
ही बघा एक कोकम, ही बघा.
हां हां हा बघा कसा आहे नजारा. ही अंकुदाची वाडी आपण चालतोय सध्या, ठीक आहे. हा अंधारबन. आणि मी होय अजून एक बोलायचं आहे, तुम्हाला वाटत असेल की मी बाबा सारखा सारखा अंधारबनबद्दल का बोलतो, तर मंडळीनू डोंबिवलीत माझं भाव राहतात अक्षय शिंदे आणि संदेश शिंदे.
तर ट्रेकर्स आहेत, म्हणजे नेहमी ट्रेकिंगला तिकडे गडकिल्ल्यांवर किंवा अशा अंधारबन टाईप काय काय असतात ठिकाणं फिरण्या ट्रेकिंगची, तिकडे फिरतात. आणि त्यांचा टीम आहे, टीमचं नाव आहे सह्याद्री वेडे. त्यांच्या इन्स्टा पेज आहे, तुम्ही जाऊ शकता प्रोफाईल बघायला. आणि घाटी ट्रेकर्स, तर ते अरेंज करतात अशा ट्रेक, तर तुम्ही जाऊ शकता. मी मुंबईत असताना एकदा त्यांच्याबरोबर काळू वॉटरफॉलला गेला होता. आणि पहिल्यांदा जेव्हा त्यानं मला विचारला ना का बाबा आता आपल्याला ट्रेकिंगला जायचं आहे, तू येतोयस काय, तेव्हा अंधारबन ठरला होता. तर मला तिकडे जायचा होता म्हणून मी गुगलवर भरपूर फोटो बिटो बघून तयारी करत होतो. पण अचानक अतिवृष्टीमुळं ते काही दिवसांपूर्वी बंद केले होता, मग तो राहिलाच. तर म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, आपला गाव पण थोडासा काय होईना अंधार आपल्याकडे पण आहे, आहे की नाही, दिसतोय ना. चला तर बोलता बोलता आपण अंकुशदाच्या पाण्यावर पोचलेला आहे.
आणि तुम्ही इथनं सावकाश जा आणि हा सर्व तुमच्या खाली डोक्यावर येईल.
हां आम्ही इथनंच हां झाली बिली, काय करणार आता, माणसा गॅस वापरायला लागली, त्यामुळे ही अशी आयती मिळणारी फाटी कोण तोडीत नाही.
चालेल. हा,
असो. हां तर पाणी तुमचा दाखवता आणि आणि मग मी मग आपल्याला इकडे खाली ह्या वाटण खाली जायचं आहे ब्राह्मणवाडीत. हम्म
हे बघा, आणि तुम्ही लाकडं ठेवून ठेवली नाही.
इथनं लांबनं दाखवू
हा, हे बघा, हे बघा, इकडे बघ, ठेवली आहे.
काय दाखवतो? हां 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 ठीक आहे फाटी. मग मी उगाच काय पण बोलता, नेतात बा फाटी, कारण गावाला गॅस असला तरी चूल पण पेटवतातच ना.
हा, मग पाणी पाणी तापवायला.
हां बरं, तुम्ही इथं भरा, हा पाणी तुमचं कुठनं येतात मी जरा वरनं दाखवता.
हम्म.
हां मंडळी ना,
हे बघा, I water बिटर कशा बघ मध्ये बघा.
हां होय होय हां आला मी. हां तर मंडळी नु, अंकुशदाच्या वाडीतला हा जो पाणी आहे, हा पाण्याचा आता आपल्याकडं जुना डुरा होता, त्याचा पंचायतीकडनं बांधून झाला आहे. ह्यांची कशी तळी म्हणतात त्याला, हे तळी म्हणतात ना रे. तर ही पुढं जायचं नाही, हां इथनंच दाखवतो. ही अंकुशदाच्या वाडीतल्या पाण्याचा तळी बोलतात त्याला. तर झरे बघा कसे आहेत. हां उन्हाळ्यात पण असा पाणी असतो, एवढं मोठं धरण असलं तरी त्याचे मेन झरे असतात. हा उपलडीचे झरे आहेत. ही तळी आहे आणि इथनं पाणी हा इथनं असा पाट आहे, ह्याच्यातनं वाहून तो बघा तो पाट, तो पाट दिसतोय. हां तिथनं तर पुढं त्यांनी टाकी बसवली नाही आणि तिथं पाणी भरतात. ठीक आहे.
बाबू, पहिले हे काय नव्हतं, हा पाठ होता फक्त.
हां होय आलो, हां बोलूया त्याबद्दल. हां तर इकडं वरती नजारा बघा, हा उंच एवढा खडक आहे, त्याच्यावरनं आपण आता त्या पाकाडीन चालत आलेला. ठीक आहे चला. हां आता अंकुशदा काहीतरी बोलणार आहे, थांब आम्ही जवळ येतो. हां हां
पहिले टाकी वगैरे काय नळ असं नव्हतं काय, हा पाट होता
हां हां
असाच पाठ होता. इथं पाणी भरायचा वाटी.
हां पवार मामी सांगतायत आपल्याला जुने दिवस.
वाटीन.
हा.
तर त्या ते असं सांगतायत की ही जी वरची तळी आहे आणि हा पाट आहे, हा पहिल्यापासून असाच आहे. आणि म्हणजे पा पाट वेगळा होता, बारीक होता, आणि तेव्हा भांडी भरायला अशा छोट्या भांड्यात पाणी ह्या पाटातनं असं भरून भांडी भरायची.
नाही. हा. डालीच्या वाटीनी.
वाटी वाटी किंवा आपण परडवणा बोलतात आपल्याकडं त्याच्यान त्यांनी मग अशी टाकी बसवून मग पुढं नळ लावली नाहीत. त्यामुळे आता भांडी भरायला हां भांडी भरायला सोपं झालं आहे, नळांना डायरेक्ट भरता येत आहे.
पाण्यात बसवलं ना बाबा, आम्ही नाही.
बरं अंकुशा, आता तुम्ही सावकाश भांडी भरा आणि डोईवर भरली घागर घेऊन आरामात ही मथुरेचा घाट घाट चढा. हां, आम्ही आता जात आहोत.
हो.
बघा किती सुंदर पाणवठा आहे अंकुशदाच्या वाडीतला, है ना. फक्त अंकुशदाची वाडी मोठी आहे, त्यामुळे अंकुशदाचं घर त्या मानानं जवळ आहे. काय काय घरा त्या आम्ही रस्त्यानं जातात, रस्त्याच्या वर आहेत गोरिवले भावकी. मग त्यांना हा पाणी हांडा कळशी डोक्यावर घेऊन इथनं एवढी डाग चढून परत वाडीच्या वरच्या टोकापर्यंत चालायचं असतं. हम्म चला आता आपण इकडची वाट बघूया. ही <clears throat> इथनं आपण खाली उतरतो ब्राह्मणवाडीत जायला. हम्म ही अंकुशदाच्या वाडीतली पाण्याची डाग म्हणून नाव आहे, किंवा आटकीची पण आम्ही म्हणतो, कारण पुढं खाली आटकीचं झाड आहे ना मोठा, त्यामुळे आम्ही आटकीची पण म्हणतो. आणि ह्या डागन आपल्या वाडीत जेव्हा शिमग्यात देवीची पालखी येते तर ह्या डागन आम्ही नेताव सकाळी पण आणि संध्याकाळी पण. संध्याकाळी म्हणजे रात्रच होते, आठ वगैरे वाजतात तेव्हा. हा वरनं येतं पाणी वाहत तो आहे. आजचा व्हिडिओ मोठे झाले तर मधलेवाडी आणि ब्राह्मणवाडी असे दोन वेगवेगळे भाग टाकीन मी. हा बघा खाली आपल्या वाडीतनं येतो परा तो आणि ह्यांचा परा असा सगळा मिळून खाली नदी होते, त्याचा आवाज येतोय. दिसतोय काय तुम्हाला इथनं काय? हां, तर मधल्या वाडीतला बराचसा भाग दाखवून झालाय. नंतर खाली आटकीजवळ उतारलेला रस्त्यावर का मग तिथून ब्राह्मणवाडीचा भाग सुरू झाला. मग ब्राह्मणवाडीत काय डागा वगैरे आपल्या आता फिरायच्या नाही आहेत, पण मंदिर बघू आपण नक्की अगदी.
मग तो झाला का मग पुढचं काम बहुतेक आपल्या शिंदेवाडीत आज जायलाच लागणार आहे, कारण बाबांनी जो निरोप सांगितले होता आमच्या शिंदेवाडीतले जे काका आहेत रमेश शिंदे काका, ते बाबांबरोबर कामाला असतात संगाती, तर त्यांच्याजवळ काय वस्तू सांगितली होती तर घ्यायची होती, पण तो तिथं काय कामाला पावसामुळे आलं नाही. मग आज त्यांच्या घरात जायचं आहे आपल्याला ती वस्तू घ्यायला. म्हणजे शिंदेवाडीत जाणार, मग शिंदेवाडीतलं पण मंदिर साईबाबा मंदिर आपल्या गावात दोन आहेत, श्री साई मंदिर आणि इकडं श्री दत्त साई नाव आहे. आणि हा मधल्या वेळीतला आटकीचं झाड आहे. ह्याची आटका एवढी भारी असतात ना, एकदम जाडी आणि लाल लाल आणि गोड एकदम, म्हणजे आंबट लय कमी. खरा आटकांचा म्हणजे खरी चव ही आंबट आहे, पण त्यातल्या त्यात पण आपण चवीन खाऊ शकतो अशी आंबट, म्हणजे अगदीच आ तोंड वाकडा होईल असा नाही. हम्म तर मंडळींनो आपण आता रस्त्यावर पोचलेला. हम्म आणि उपलटीमुळं जर धासऱ्यातला पाणी वाढला असला तर जरा तुम्हाला धरण दाखवता. हम्म आपण ह्या रस्त्यानं दररोज जात आहोत कामावर आहे ना, इकडनं असा डाव्या बाजूला तिकडं. होय होय पाणी भरपूर आहे, बापरे. आधी वरच्या बाजूचा धरण दाखवता तुम्हाला.